लाडका भाऊ योजनेमुळेही मविआला पोटदुखी, अनुदान योजनेमुळे अर्थव्यवस्थेवर बोजा. लाडका भाऊ योजनेवर मविआची टीका. शिवभक्तांसाठी अभिमानाची बातमी, अफजुल्याचा कोथळा काढणारी वाघनख मुंबईत. मुंबईतून वाघनख साताऱ्यात पोहोचली. मुंबईकरांना मिळणार पहिली भूमिगत मेट्रो. येत्या चोवीस जुलैपासून मुंबईत धावणार भूमिगत मेट्रो. दिल्लीतून विनोद तावडे यांनी केली घोषणा. जरांगेंचं शरद पवारांना सडेतोड उत्तर, मराठ्यांचा वापर फक्त मतांसाठी. फडणवीसांच्या पुण्याईने दादा सुरक्षित, अजित पवारांनी सांगितला गमतीशीर किस्सा. पूजा खेडकरच्या बंगल्यासमोरील अतिक्रमण हटवलं, पालिकेच्या नोटिशीनंतर निर्णय.